नमस्कार, आज आपण गाजराचा हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर थंडीमध्ये जवळजवळ सगळ्यांच्या घरी गाजराचा हलवा नक्कीच बनवला जातो. गोडाचा पदार्थ म्हणून पाहुणे आल्यानंतर किंवा मग जेव्हा आपल्याला खावंसं वाटेल तेव्हा, कारण थंडीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये गाजरं बाजारामध्ये मिळतात, त्यामुळे शक्यतो तर हलवा प्रत्येकाच्या घरी बनवलाच जातो. आज आपण मस्त अजिबात खवा न वापरता तोंडात टाकताच विरघळणारा हलवा बनवणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला गाजर स्वच्छ धुवून साल काढून किसून घ्यायचे आहेत. खूप जाड किसणीने किसू नका, कारण शिजायला वेळ जास्त जातो, त्यामुळे मध्यम साईजच्या किंवा छोट्या साईजच्या किसणीने किसून घ्या. तुपावरती आपल्याला अगोदर हा किस परतवून घ्यायचा आहे. दोन चमचे तूप गरम करायचं आहे आणि त्यानंतर हा किस सगळा परतवून घ्यायचा आहे. इथे मी पाऊण किलो गाजरं किसून घेतली होती. अगोदरच हा किस चांगला परतवून घ्यायचा आहे. ह्यातलं ओलसरपणा पूर्ण कमी झाला पाहिजे, म्हणजे मग ह्यात दूध घातल्यानंतर अजिबात दूध फुटत नाही. हलवा बनवण्याच्या आधीच इथे आपण दूध गरम करायला ठेवायचं आहे आणि थोडंसं आटवून घ्यायचं आहे. तर जवळजवळ मी एक लिटर दूध वापरलेलं आहे. गाजरं किसत असतानाच दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दूध मस्त उकळून थोडंसं आटू द्यायचं आहे. किस साधारणतः एक आठ ते नऊ मिनटं चांगला परतवून घ्यायचा आहे. नंतर ह्यात दूध घालायचं आहे. तर परतल्यानंतर बघा ह्याची क्वांटिटी खूप कमी झालेली आहे. चांगलं परतवून घ्यायचं अगोदर आणि नंतरच दूध घालायचं आहे. दुधासोबत त्यावर असलेली मलाईसुद्धा वापरायची आहे. आता हा दुधामध्ये किस आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि एक पाच मिनटं असं शिजू द्यायचं. त्यानंतर गॅस थोडासा बारीक करायचा आणि झाकण ठेवून हा हलवा शिजवून घ्यायचा आहे दूध आटून होईपर्यंत. मध्ये एक दोन वेळेस हलवून घ्या. शक्यतो तर हे उतू जात नाही, पण गॅस मध्यम किंवा लो ठेवून दूध पूर्ण आटून होईपर्यंत हा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघा दूध जवळजवळ सगळं आटलेलं आहे, हलकासा ओलसरपणा राहिलेला आहे. दूध जास्त असताना हलव्यामध्ये साखर घालायची नाही, नाहीतर मग जास्त पाणी सुटतं साखरेने आणि हे लवकर आटलं जात नाही. त्यामुळे दूध आटल्यानंतरच साखर घालायची आहे. आवडीप्रमाणे साखर वापरा. त्यानंतर फ्लेवरसाठी वेलची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेमुळे हलव्याला पुन्हा पाणी सुटतं. आणखीन आपल्याला आता हा सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायचा आहे. पूर्ण ह्यातलं जे ओलसरपणा आहे तो कमी होईपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही खवा वापरणार असाल तर इथे खवा घातला तरी चालेल. आज मी खवा न वापरताच हा हलवा बनवते आणि खूप चवीला छान झाला आहे. रंग बघा मस्त आलेला आहे. साखरेचं सुद्धा ह्यातलं पाणी सुटलेलं सगळं आटले. रंग बघा काय मस्त आलेला आहे हलव्याला. ह्यात आता आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. त्याआधी आपण आणखी थोडंसं तूप घालूयात आणि एकदम व्यवस्थित गा किस शिजला गेला आहे. एकदम मऊसूत असा हलवा तयार झालेला आहे. ड्रायफ्रूट घालायचे आवडीप्रमाणे आणि एक पाच मिनटं फक्त आता हा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला हलवा तयार आहे. हा हलवा चार ते पाच दिवस आरामात टिकतो.
रंग छान झालेला आहे आणि मस्त बनवलेला आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.